सोलापूर सिद्धेश्वर साखर कारखान्यापासून अवघ्या पाचशे मीटर अंतरावर कुंभारी रोड बायपास परिसरात तृतीयपंथीयांचा हप्ता वसुलीचा गोरखधंदा सुरू असून वाहनधारकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. दोन चाकी, तीन चाकी, चार चाकी आणि मोठ्या वाहनांना रस्त्यावर अडवून तृतीयपंथी गटांकडून अनधिकृतपणे पैसे मागितले जात आहेत. पैसे न दिल्यास शिवीगाळ, दमदाटी आणि काही वेळा मारहाणसुद्धा केली जात असल्याच्या तक्रारी नागरिकांकडून येत आहेत. विशेष म्हणजे ही परिसर वळसंग पोलीस ठाण्याच्या हद्दीत येतो. तरी देखील गेल्या काही दिवसांपासून या ठिकाणी प्रशासनानं कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही. परिणामी तृतीयपंथीयांचा मनमानी कारभार सुरू असून वाहन चालकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. अगदी एका आठवड्यापूर्वी आयशर वाहनाच्या चालकानं पैसे देण्यास नकार दिल्यानं तृतीयपंथीयांनी त्या वाहनाचा काचा फोडल्याची घटना घडली होती. अशा घटना आता रोजच्याच झाल्या असून स्थानिक पोलीस याबाबत निष्क्रिय असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. दररोज सकाळपासून सायंकाळपर्यंत काही व्यक्ती बायपासवर थांबवून वाहनांना अडवतात. हप्ता दे नाहीतर पुढे जाऊ देणार नाही अशी उघड धमकी देतात, अशी माहिती स्थानिक वाहन चालकांनी दिली आहे. या ठिकाणी सुरू असलेल्या बेकायदेशीर वसुलीमागे कोणाचा आशीर्वाद आहे याबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. दरम्यान या प्रकरणावर वळसंग पोलीस ठाण्याच्या वतीनं कोणती ठोस कारवाई होते का याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.